फिरायला जाणं तरी देशामध्ये सुरक्षित आहेत का, असाच जो सवाल आहे तो या जोशी कुटुंबियांच्या मित्रांनी विचारलेला आहे. या कुटुंबासोबत लेले कुटुंब सुद्धा गेलं होतं. संजय लेलेंच्या मृत्यूनं आता त्यांच्या मित्रपरिवाराला मोठा धक्का बसलेला आहे. दहशतवाद संपला म्हणणारं सरकार आता काय उत्तर देणार, असा संतप्त सवालच मृत संजय लेलेंच्या मित्रांनी विचारलेला आहे. संजय लेलेंच्या याच सगळ्या मित्रांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिजित देशमुखांनी, पाहूयात.
पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर काल दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या अठ्ठावीस पर्यटकांमधील जे तिघं जण होती ही डोंबिवलीमधील होती. याचमधील एक जण डोंबिवली सुभाष रोड परिसरातील या श्री विजयश्री या इमारतीमध्ये दुसऱ्या माळ्यावर हे संजय लेले राहत होते. संजय लेले देखील दोन दिवसापूर्वी आपल्या कुटुंबासह, पत्नी व मुलासह काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. संजय लेले यांच्यासोबत अ, अतुल मोने तसेच अ, हेमंत जोशी हे तिघं मावस भाऊ आपल्या कुटुंबासह काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. याच दरम्यान दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात या तिघ तिघाही मावस भावांचा मृत्यू झाला आहे. संजय लेले हे याच इमारतीत या परिसरातच राहत होते. एकंदरीतच संजय लेले हे या परिसरातील हा जो पेपर स्टॉल आहे या पेपर स्टॉलवर दर दिवस पेपर घेण्यासाठी येत होते. या पेपर स्टॉलचे जे मालक आहेत ते त्यांचे खूप चांगले मित्र होते. आज सकाळी जेव्हा त्यांनी पेपरमध्ये ही बातमी वाचली तेव्हा त्यांना एकच धक्का बसला आहे. आपल्यासोबत आता ते आहेत. अ, काका, काय सांगाल, तुम्हाला कधी तुम्हाला हे कळलं?
मला सकाळी जेव्हा पेपरमध्ये नाव बघितलं तेव्हा मी एवढं काय नाही दुर्लक्षित केलं, बोललो आणखीन पण कोणी संजय लेले असू शकतो. पण जेव्हा त्यांचा फोटो बघितला ना त्यावेळेसच मला धक्का लागला की अरे हा तर आपला मित्र संजय. हं? आणि
किती वर्षापासून ओळख होते?
जे आम्ही लहानपणापासून आम्ही क्रिकेट खेळायचो ग्राउंडवर वगैरे, त्याच्यामुळे तिथे आणि समोरच त्यांचा वाडाही होता, त्याच्यामुळे मी लहानपणापासूनच तिथे डोंबिवलीत राहतोय आणि ते पण तिथेच राहत होते. त्यांचा वाडा होता, नंतर बिल्डिंग झाली, त्यामुळे पहिल्यापासूनच लहानपणापासूनच आमची ओळख होती.
ते दर दिवस सकाळी या ठिकाणी यायचे?
नाही, त्यांच्या घरी पेपर होता माझा, पण आता सध्या मध्यंतरी ते सोडून पुढे गेल्यामुळे पेपर बंद केलेला. हं? कारण त्यांच्या आई वडील होते तिथपर्यंत पेपर ते घेत होते.
तुम्हाला माहीत होतं ते काश्मीरला जाणार?
नाही नाही, मला काय कल्पनाच नाही, सांगतो काय, कारण हल्ली जरा म्हणजे एवढं काय गाठभेट होत नव्हती. आता परत तो इकडे राहायला आलेला, पण तो कसा तो कामावर जाणार सकाळी आणि मी काय सकाळीच पेपरचं असतं, संध्याकाळी मी बाहेर पडलो तो पडलो, नाही तर नाही. पण कधी रस्त्यात भेटला तर हाक मारल्याशिवाय पुढे नाही गेला. हं?
काय तुम्हाला ही घटना संपूर्ण तुम्ही आता ऐकली, पेपरमध्ये वाचली असेल किंवा बातम्यांमध्ये बघितलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता काय आहे की असं कोणाच्या बाबतीत घडू नये की बाबा माणूस जेव्हा सहलीला वगैरे जातो किंवा असा परिवार, आता त्याचा परिवार पण त्याच्याबरोबर आहे की नाही काय कल्पना नाही मला, पण सर्वात मोठा असं आहे की बाबा सरकारने याकडे लक्ष द्यावं की बाबा तुम्ही सांगताय आणि लोक मग एवढ्या ह्याच्याने जात आहेत सहलीला वगैरे, हां, निर्धास्तपणे, आणि असं घडतं तर मग कोणी सहलीला वगैरे जाणं टाळणार. हं?
एकंदरीतच अ, दहशतवादी हल्ला.